निवृत्ती परमा परम परम निवृत्ती परम निवृत्ती परम निवृत्ती परम अनुभव नेमानुभव अनुभव नेमा निवृत्ती परम निवृत्ती परम निवृत्ती परम अनुभव नेम शांतीपूर्ण क्षमा शांतीपूर्ण क्षमा शांतीपूर्ण क्षमा ज्ञानदेवो. अरे अरे ज्ञाना झाला सिपावन, अरे अरे ज्ञाना झाला सिपावन, तुझे तुझं ध्यान कळू आले, तुझे तुझं ध्यान कळू आले, तुझा तुझी देव तुझा तुझी भाव, तुझा तुझी देव तुझा तुझी भाव, फिटला संदेह अन्यतत्वी, फिटला संदेह अन्यतत्वी. अरे अरे ज्ञाना झाला सिपावन, अरे अरे ज्ञाना झाला सिपावन. हे भजन गाताना मला खूप आनंद झाला. खास करून आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे पुणेकरांसाठी, कारण पुण्यात संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या पादुकांचं आज वास्तव्य आहे. काल आगमन झालं, आज वास्तव्य आहे आणि उद्या प्रस्थान आहे पंढरपूरच्या दिशेने. तर मी जास्त काहीच करू शकत नाही त्यांच्यासाठी. पालखीत चालत जाणं शारीरिकदृष्ट्या शक्य नाही मला, एवढं लांब जाणं, आणि आर्थिकदृष्ट्या पण कठीण आहे माझ्यासाठी, सगळंच कठीण होऊन बसलं आहे. घराची अवस्था पण कठीण झाली आहे. त्यामुळे ही जी सेवा मी केली मनापासून केली. मी, माझी बायको आणि माझा मुलगा आम्ही तिघांनी मिळून ही सेवा केली या पादुकांची. ती पंढरी रायापर्यंत पोचावी, या पादुकांच्या मार्फत पंढरी रायापर्यंत पोचावी, हीच संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या चरणी विनंती.